छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळख असलेल्या बिडकीन ग्रामपंचायतच्या सर्व सदस्यांनी आज शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला आहे. अजूनही काही ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, नगरसेवक शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत आणि त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीपर्यंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट राहणार नाही. लोकसभेला जी परिस्थिती झाली तीच विधानसभेला होणार आणि त्यामुळे येथील सर्व जागा आमच्याच असल्याचं मत खासदार संदिपान भुमरे यांनी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये व्यक्त केले आहे.
पैठण तालुक्यातील सर्वात मोठी असणारी ही ग्रामपंचायत आणि या ग्रामपंचायतीचे सरपंच अशोकजी धर्मे आणि त्यांच्यासोबत ज्ञानेश्वर कांबळे असतील सदस्य, किरण असल, फडताळे असतील, शिंदे असतील, हिवाळे असतील, या सर्वांनी एकनाथ शिंदे साहेबांवर विश्वास ठेवून या ग्रामपंचायतीच्या सरपंच आणि सदस्यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला. त्यांचं मी सगळ्याच्या वतीनं अशोक धर्मे आणि त्यांच्या सहकार्याचं मी स्वागत करतो. आणि अशोक धर्मे आणि हे सर्वजण पूर्वी हे शिवसैनिकच होते, शिवसेनेचे होते, पण काही कारणास्तव प्रवेश केला आणि या प्रवेशासाठी उपस्थिती आपल्या शिवसेना बिडकीन आणि बिडकीन परिसरातला कसा पुन्हा
अ, दुसऱ्यांची साथ सोडून तुमच्यासोबत येण्यामागचं कारण काय? त्यांना तिथं त्रास होत होता का, की त्यांना तुमचा विकास आवडला?
आता त्यांना पूर्वी माझा अनुभव होताच, थोडा काही कारणास्तव बाजूला गेले. आणि विशेष म्हणजे की विकास असेल, स्वभाव असेल, या सगळ्या गोष्टी त्यांना पहिल्यापासून आवडलेल्या आहे, म्हणून पुन्हा आणि एकनाथ शिंदे साहेबाचं काम हे सगळं काम बघून त्यांनी पुन्हा आपल्या शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. तर आगामी निवडणूक असून द्या, पण मला एक सांगायचं की सगळ्यात महत्त्वाचं एकनाथ शिंदे साहेब आणि महिला, विशेष म्हणजे महिलांसाठी जो काही कालचा अर्थसंकल्प झाला, जो काही मांडला, त्याच्यामध्ये लाडली बहीण ही योजना आणलेली आहे. याच्यामध्ये आपण बघितलं असेल सगळ्या महिलांनी आता औक्षण करून माझं स्वागत केलं. रक्षाबंधन राबवल्याने त्या योजना महिलांसाठी राबवलेल्या आहे, याचं निश्चित महिलांनी आणि महाराष्ट्राने स्वागत केलेलं आहे.